सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू आहे. दोन माजी आमदारांच्या पक्षप्रवेशानंतर मंगळवेढा तालुक्यातील सहकार क्षेत्रातील मातब्बर नेते बबनराव आवताडे हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. आवताडे यांच्या शिवसेना प्रवेशासाठी दोन माजी आमदार आणि शिंदेंच्या निकटवर्तीय नेत्याने पुढाकार घेतल्याची माहिती आहे. बबनराव आवताडे हे भारतीय जनता पक्षाचे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांचे काका आणि सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष आहेत. आवताडे यांच्या शिवसेना प्रवेशाने सहकार क्षेत्रातील मातब्बर नेता शिंदे गटाला मिळणार आहे. सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी नुकतीच मंगळवेढ्यात येऊन बबनराव आवताडे यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आवताडे यांच्या शिवसेना प्रवेशाची चर्चा रंगली आहे. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनीही काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला आहे. जगताप हे आवताडे यांचे नातेवाईक असून त्यांच्या शिवसेना प्रवेशासाठी शहाजी बापूंबरोबरच जयवंतराव जगताप यांचाही आग्रह आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांचे निकटवर्तीय मंगेश चिवटे हेही आवताडे यांच्या शिवसेना प्रवेशासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती आहे. आवताडे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यास मंगळवेढा तालुक्याच्या सहकार क्षेत्रातील मातब्बर नेता शिंदे गटाला मिळणार आहे. त्यांच्या माध्यमातून शिंदे गटाचा सोलापूर जिल्ह्यातील मोठ्या सहकारी संस्थांमध्ये प्रवेश होऊ शकतो. मंगळवेढा तालुक्यातील बहुतांश सर्व सहकारी संस्थांवर बबनराव आवताडे यांनी आतापर्यंत आपले वर्चस्व राखले आहे. ते भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचे काका असले तरी त्यांनी आपले राजकीय स्वातंत्र्य कायम राखले आहे. मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ आणि तालुक्यातील बहुतांश सहकारी सोसायट्यांवर आवताडे कुटुंबियांचे प्राबल्य आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बबनराव आवताडे यांचा लवकरच शिवसेनेत प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. आवताडे यांच्या माध्यमातून शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात आणखी एक मजबूत नेता मिळणार आहे. त्यामुळे आवताडेंचा शिवसेना प्रवेश कधी होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे.